शिवा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी सरकारच्या विरोधात हैदराबाद गॅझेट रद्द करा या मागणीसाठी जनहित याचिका दाखल केली आहे. प्राध्यापक मनोहर धोंडे हे न्यायालयीन लढाई लढत असताना याचे पडसाद मात्र जातीयवादात उतरले आहे. नांदेडच्या लोहा तालुक्यातील रिसनगाव येथील मराठा समाज व ओबीसी समाज हा आमने सामने आला आहे.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व. धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे सर, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजा ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसी एकजुटीचा. छगन भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक ओबीसी, आगे बढ़ो. छगन भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, साहब, तुम आगे बढ़ो.
प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या संस्थेत शिक्षण घेणाऱ्या मराठा विद्यार्थ्यांचे दाखले मागितले होते.
प्रथमतः मी पिडगे लक्ष्मण सोनबा, मुख्याध्यापक, प्राथमिक आश्रमशाळा रिसनगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे कार्यरत असून आमच्या शाळेमध्ये एकूण 292 विद्यार्थी शिक्षण घेतात. त्यापैकी 26 विद्यार्थी मराठा समाजाचे शिक्षण घेत आहेत. दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी मौजे रिसनगाव येथील काही सामूहिकरित्या मराठा बांधवांनी त्यांच्या पाल्याचे TC मिळण्याबाबत सामूहिक अर्ज केलेला आहे. त्यानंतर अजूनही एकही पालक व्यक्तिगत अर्ज घेऊन आलेले नाहीत. त्यामुळे सध्या तरी TC देण्यात आलेली नाही आणि विद्यार्थी शाळेमध्ये येत आहेत.
भविष्यात तशी मागणी केल्यास TC देणार का?
भविष्यामध्ये पालकांनी जास्त आग्रह केला, तत्पूर्वी आम्ही विद्यार्थ्यांना कन्व्हिन्स करू, कारण ते विद्यार्थी आमचे आहेत. त्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्याचा आमचा मानस आहे. पालकांनी जर जास्त आग्रह केला आणि त्यांनी व्यक्तिगत त्यांचे जर अर्ज आले आणि पालक जर ऐकत नसतील, तर त्यांच्या आग्रहाखातर आम्हाला विचार करावा लागेल.
त्यांनी एक
शाळेमध्ये कुठलाही जातीभेद, मतभेद, धर्मभेद केला जात नाही. या शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी सर्वांगीण विकासासाठी शिक्षण दिले जातं. एवढंच नाही तर जातीपाती विरहित जागतिक दर्जाचे भविष्यवेधी शिक्षण विद्यार्थ्यांना आमच्या शाळेच्या माध्यमातून दिले जातं. त्यामुळे तो विषय या ठिकाणी अजिबात नाही.
ही बातमी वाऱ्यासारखी पसरली असताना आता या विरोधात ओबीसी समाज बांधव सुद्धा आक्रमक झाला आहे. ज्या मराठा संस्था आहेत त्या मराठा संस्थेत आम्ही ओबीसी समाजाचे विद्यार्थी शिकवणार नाहीत अशी परखड भूमिका घेतली आहे.
काल परवा मराठा बांधवांनी स्वर्गीय मीनाताई ठाकरे आश्रमशाळा ही प्राध्यापक मनोहर धोंड्यांची असल्यामुळे त्यांनी याचिका दाखल केली म्हणून या रिसनगावातील सर्व मराठा बांधवांनी 320 विद्यार्थ्यापैकी 120 विद्यार्थी हे निवासी आहेत आणि इतर त्यामध्ये मराठा समाजाचे 23 विद्यार्थी आहेत, फक्त 23. आणि ते मीडियाला सांगतात की 50% शाळा ही आमच्या जीवावर चालते, असं प्रकरण पत्रकाराशी सांगत आहेत, न्यूजला सांगत आहेत. त्यांना मी सांगतो, 23 पैकी 3 हे मराठा कॅन्डिडेट, मराठा हे शाळेमध्ये सहमत असल्यामुळे 3 विद्यार्थी त्या मराठा शिक्षकाचे आहेत, मराठा कर्मचाऱ्याचे आहेत आणि त्यापैकी 21 विद्यार्थी हे इतर मराठा बांधवांचे आहेत. त्यांनी आपल्या पाल्याच्या टिशा काढायच्या आहेत म्हणून अर्ज दाखल केला मनोहर धोंडे यांनी आणि असं केलं म्हणून त्यांनी टिशा काढण्याचं ठरवलं. त्यानंतर आम्ही सर्व ओबीसी बांधवांनी एक निश्चय केला की आज ह्या टिशापर्यंत चालेल, उद्या गावामध्ये काय घडत नाही. त्याकरता आम्ही प्रत्येक नेत्यांनी ह्या केलं त्या केलं म्हणून प्रत्येक ओबीसी नेत्यावर असाच भडीमार त्यांचा चालू असल्यामुळे त्या विषयाला समजून आम्ही सर्व ओबीसी एक होऊन येथे शाळा कदम सरांची जय महाराष्ट्र उच्च माध्यमिक विद्यालय आहे, त्या विद्यालयामध्ये 80% विद्यार्थी हा ओबीसी बांधवांचा आहे आणि उद्या त्या पण आम्ही अर्ज देऊन, सोमवार उद्या आम्ही अर्ज देऊन त्या सुद्धा सर्व मीडियावाल्याला बोलून ते सुद्धा आम्ही उद्याच्याला काढून घेणार आहोत. त्याचं प्रतिउत्तर आम्ही या गावामध्ये दिल्याशिवाय राहणार नाहोत.
ओबीसी एकजुटीचा एकच पर्व.
प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी घेतलेली भूमिका ही कायदेशीर आहे असं मत ओबीसी बांधवांनी व्यक्त केलं आहे. आरक्षणाच्या लढाईमुळे गावगाड्यातील वातावरण चांगलेच तापले असून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद चव्हाट्यावरती आला आहे. सोमवारी ओबीसी बांधव रिसनगाव येथील मराठा समाजाच्या व्यक्तीची असलेल्या शाळेतून विद्यार्थ्यांचे दाखले काढण्यासाठी शाळेवर वाजत गाजत जाणार असल्याचा ठरावच घेतला आहे.
जो परवाच्या दिवशी जो प्रकार घडला, मास्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे प्राथमिक आश्रमशाळेवर जाऊन जी 374 जातीचं संरक्षण करण्यासाठी जे हैदराबाद गॅजेटच्या विरोधामध्ये माझे दैवत आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी जी याचिका दाखल केली, त्या याचिकाचे पडसाद म्हणून परवा या रिसनगावमध्ये एक मराठा समाजाचा जमाव जमून या ठिकाणी आदरणीय धोंडे सरांच्या शाळेवरच्या टिशा काढण्याचा त्यांनी जो निर्णय घेतला, हे अत्यंत खालच्या लेवलचा विषय आहे. कुठलीही शाळा किंवा कुठलीही संस्था असेल, त्या शाळेमध्ये विद्यार्थी हा कुठल्या एका जातीचा नसतो, ते एक ज्ञानाचं मंदिर असतं. त्या ठिकाणी असा एक अत्यंत खालच्या पातळीचा जाऊन जो राजकारणाचा जो डाव आहे, याला एक प्रत्युत्तर म्हणून याच रिसनगावामध्ये 80% ओबीसी राहतात. 80% ओबीसीची त्यांचे तसे पडसाद उमटल्यानंतर त्यांना प्रत्युत्तर म्हणून याच गावामध्ये दुसरी जी संस्था आहे, जे महाराष्ट्र माध्यमिक विद्यालय, या विद्यालयामधून बी ओबीसी बांधवांनी, ओबीसी पालकांनी, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, आपणही तिथल्या टिशा काढून आपल्या ओबीसीच्या संस्थेमध्ये टाकायच्या. अत्यंत खालच्या पातळीच्या या ठिकाणी राजकारण झाल्याबद्दल आम्ही त्यांच्या समर्थनामध्ये नाहीत. आदरणीय धोंडे सर हे कोणा एका जातीपुरते मर्यादित नसून समग्र महाराष्ट्रातील एक बहुजनाचं ते नेतृत्व आहे. हे सगळ्यांना आपल्याला ते जपलं पाहिजे. त्यांना म्हणून त्यांच्या समर्थनात, आदरणीय धोंडे सरांच्या समर्थनात आज रिसनगाव नसेल, रिसनगावाचा जो परिसर आहे, या परिसरातील सगळा ओबीसी एकजुटीनं आदरणीय धोंडे सरांच्या पाठीमागे खमक्यानं आहे.
तो यामुळे गावामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वाटत नाही का?
आमची प्राथमिक भूमिका आहे, जातीय सलोखा टिकला पाहिजे. गावगाड्यातली गडी विस्कटता कामा नये. जे बाहेरचे काय टवळखोर त्या गावातील माझ्या बांधवांना पूस लावण्याचं काम ते करत आहेत, त्यांच्याही गोष्टी काही समोर काही दिवसामध्ये येतील. हे प्रकरण कुठं घडायलंय, काय व्हायलंय, आम्हाला थोडं याच्यामध्ये डीपमध्ये जाण्याची गरज आहे. कुठेही कुठला अनुचित प्रकार घडू नये म्हणून ह्या गावातला सगळा ओबीसी एकत्र येऊन त्यांनी एक आम्ही निर्णय घेतलेला आहे.
उद्या तुम्ही टिशा काढायला जाणार आहात, कशा पद्धतीने जाणार आहात?
नक्की ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या टिशा ज्या शाळेत आहेत त्या पालकांची आम्ही मिटिंग घेतली कालच्या रात्री. त्या पालकांना सोबत घेऊन आम्ही उद्या ठीक 10-10:30 वाजता जे महाराष्ट्र माध्यमिक विद्यालयामध्ये वाजत गाजत जाऊन आमच्या ओबीसीच्या पाल्यांच्या टिशा आम्ही सगळेजण काढणार आहेत.
या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा विषय आता थेट शाळेतच पोहोचला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.